नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोमवार दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे, आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला आपल्याला एक प्रश्न विचारायचा आहे, तो म्हणजे कालच आपल्या चॅनलवर प्रसिद्ध झालेला चारही इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण असलेला व्हिडिओ तुम्ही बघितलाय का? जर तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर कृपया आजचा व्हिडिओ बघण्यापूर्वी तो व्हिडिओ एकदा बघा आणि त्यानंतर आजचा व्हिडिओ बघा, म्हणजे येणाऱ्या काळामध्ये चारही इंडेक्स सोबत ओव्हरऑल मार्केटमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते, कुठे सपोर्ट घेतला जाऊ शकतो, कुठे रेझिस्टन्स फेस करायला लागू शकतो, चालू असलेला ट्रेंड असाच चालू राहिला तर आपल्याला कोणते टार्गेट्स बघायला मिळू शकतात, जर रिव्हर्सल येणार असेल तर कोणत्या लेवलपासून येऊ शकतं, अशा अनेक विषयांची अतिशय विस्तृत अशी चर्चा आपण त्या व्हिडिओमध्ये केलेली आहे. जर तुम्हाला तो व्हिडिओ आत्ता बघायचा असेल तर उजव्या बाजूला वर कोपऱ्यात आय बटनमध्ये तुम्हाला त्याची लिंक आत्ता दिसत असेल, तिथे क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. जर काही कारणामुळे आय बटनमध्ये ती लिंक मिळाली नाही तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा ती लिंक उपलब्ध आहे. मी आता असं अज्युम करतोय की तुम्ही तो व्हिडिओ बघितलेला आहे आणि आपण आजच्या विश्लेषणाला सुरुवात करूया. त्यासाठी मी तुम्हाला डायरेक्टली घेऊन जातोय चार्टवर आणि इथे आपण बँक निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. वरच्या बाजूला बँक निफ्टीमध्ये ही लेवल इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतलेली आहे. ही लेवल कोणती आहे? अठ्ठेचाळीस हजार तीनशे पन्नासची लेवल आहे. खालच्या बाजूला आपण ही लेवल इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतलेली आहे. ही लेवल कोणती आहे? अठ्ठेचाळीस हजार पंच्याहत्तरची आहे. तर आपल्याला खाली अठ्ठेचाळीस हजार पंच्याहत्तर, वर अठ्ठेचाळीस हजार तीनशे पंच्याहत्तर अशा दोन तीनशे पन्नास अशा दोन लेवल मिळालेले आहेत. आता ह्या दोघांमध्ये अडीचशे पेक्षा जास्तचा डिफरन्स आहे, तर त्यामुळे ॲक्च्युअल लेवलमध्ये अडीचशे पेक्षा जास्तचा डिफरन्स आहे, तर त्यामुळे आपण इथे काय केलंय, ह्या ठिकाणी एक सेंटर लाईन सुद्धा दिलेली आहे. अठ्ठेचाळीस हजार दोनशे पंचवीसच्या आसपास ती सेंटर लाईन आपल्याला दिसतेय. आता काय होऊ शकतं, तुम्ही जर बघितलं तर शेवटी आपल्याला इथे ट्वीझर बॉटम पॅटर्न तयार झालेला दिसतो. ह्या ज्या दोन कॅन्डल आहेत यांचा आकार जवळजवळ सारखा आहे, एक्झॅक्ट सारखा नाहीये पण जवळजवळ सारखा आहे. आणि ह्या दोन्ही कॅन्डलकडे बघितल्यानंतर आपल्याला ट्वीझर बॉटम पॅटर्नची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. तर जर समजा आपल्याला इथून वरच्या बाजूला गॅपअप ओपन झालं आणि ओपनिंग नंतर ही जर अठ्ठेचाळीस हजार तीनशे पन्नासची लेवल वरच्या दिशेनं ब्रेकआउट झाली तर काय होऊ शकतं, तर आपल्याला थोडंसं पुन्हा एकदा बाउन्स बघायला मिळू शकतो. अठ्ठेचाळीस हजार चारशे पन्नास, अठ्ठेचाळीस हजार पाचशे पन्नास ह्या दोन लेवलपर्यंत आपण नक्कीच पुन्हा एकदा तेजी बघू शकतो. अर्थात इथे अठ्ठेचाळीस हजार पाचशे ही लेवल येत असल्यामुळे आणि पूर्वी त्या लेवलवरनच आपण रिव्हर्सल घेतलेलं असल्यामुळे इथे थोडासा आपल्याला रेझिस्टन्स फेस करायला लागू शकतो. पण जर समजा ह्या ठिकाणी आपल्याला रेझिस्टन्स फेस केला, थोडंसं सेलिंग आलं आणि पुन्हा बाउन्स येत असेल आणि पुन्हा वर जात असताना अठ्ठेचाळीस हजार पाचशे पन्नास ही लेवल ब्रेक झाली तर मग अठ्ठेचाळीस हजार सहाशे पन्नास ह्या लेवलपर्यंत सुद्धा बँक निफ्टी जाताना आपल्याला बघायला मिळू शकतं. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. फ्लॅट ओपन होऊन वर जात असेल तर काय होऊ शकतं हे मी सांगण्याचा प्रयत्न केला. फ्लॅट ओपन झालं, खाली येत असेल तर आपल्याला ही लेवल आणि ह्या लेवल ह्या दोन्ही लेवल आपल्याला सपोर्ट म्हणून काम करतील. तर त्यामुळे आपल्याला काय होऊ शकतं, खालच्या बाजूला आलं की इथे आपल्याला साईडवेज होताना दिसू शकतं, कारण वरच्या बाजूला मग ही लेवल रेझिस्टन्स होईल, कारण ओपनिंग नंतर खाली आलं तर सकाळी काय होऊ शकतं, इथे रेझिस्टन्स तयार होऊ शकतो, इथे ऑलरेडी सपोर्ट आहेच, तर त्यामुळे ह्या दोन लेवलमध्ये साईडवेज होऊ शकतं आणि मग ज्या दिशेनं ब्रेकआउट येईल त्या दिशेनं आपल्याला मग मुवमेंट बघायला मिळू शकते. तर सकाळच्या सत्रात मग व्होलाटाईल होऊ शकतं, दोन्ही बाजूने मुवमेंट बघायला मिळू शकते. आता जर समजा गॅप डाऊन ओपन झालं म्हणजे अठ्ठेचाळीस हजार दोनशे पंचवीसच्या खाली ओपन झालं तर आपल्याला खाली येत असताना लक्षात ठेवा अठ्ठेचाळीस हजार पंच्याहत्तर पासून अगदी अठ्ठेचाळीस हजार पर्यंत आपल्याला सपोर्टच आहे. त्यामुळे इथून जरा जरी खाली आलं आणि पुन्हा वर जात असेल, एखादा डब्ल्यू पॅटर्न वगैरे बनवून आपल्याला पुन्हा वर जायला लागलं तर मग एक तेजी आपल्याला बघायला मिळू शकते. मात्र तसं झालं नाही तर आपल्याला काय होऊ शकतं, अठ्ठेचाळीस हजार पंच्याहत्तरच्या खाली टिकलं तर मग आपल्याला काय होऊ शकतं, सत्तेचाळीस हजार नऊशे पंच्याहत्तर ही लेवल येऊ शकते. तर इथे आपल्याला हा सगळा सपोर्ट आहे, इथे सपोर्ट घेऊन पुन्हा वर जात असेल आणि पुन्हा खाली येत असेल आणि मग सत्तेचाळीस हजार नऊशे पंच्याहत्तर पुन्हा ब्रेक होत असेल तर मग सत्तेचाळीस हजार आठशे पंच्याहत्तर आणि सत्तेचाळीस हजार सातशे पंच्याहत्तर ह्या तीन लेवल आपल्याला खालच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. तर हे झालं बँक निफ्टीचं अनालिसिस. बँक निफ्टीमध्ये अर्थात एक गोष्ट सांगायची राहिली, जर गॅप अप ओपन झालं, खूप जास्त गॅप अप ओपन झालं तर आपल्याला काय होणार, ओपनिंग नंतर एकदा सेलिंग येणार, सेलिंग आल्यानंतर मग एक बाउन्स पण येणार आणि त्यानंतर मग जी प्राइस ॲक्शन होईल, पुन्हा थोडं सेलिंग आलं आणि वर गेलं तर डब्ल्यू पॅटर्न बनेल, पुन्हा सेलिंग न येत सेलिंग कंटिन्यूज झालं तर इथे एन पॅटर्न बनेल, म्हणजे असं आलं वर गेलं परत खाली जात असेल एन पॅटर्न बनू शकतो. तर मग पुढच्या गोष्टी आपल्याला प्राइस ॲक्शनवर अवलंबून ठेवाव्या लागतील. तर हे झालं बँक निफ्टीमध्ये सोमवारी कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते. आता आपण थोडंसं पुढे जाऊया आणि उद्या ज्या इंडेक्समध्ये आपल्याला वीकली एक्सपायरीचा वीकली ऑप्शन एक्सपायरी आहे त्या इंडेक्सचा चार्ट आपण आता ओपन करूया. त्या इंडेक्सचं नाव आहे निफ्टी मिड कॅप सिलेक्ट. तर निफ्टी मिड कॅप सिलेक्ट हा इंडेक्स मी ओपन करतोय. आज थोडंसं Trading व्ह्यू आपल्याला थोडा स्लो असल्यामुळे कधी कधी एखादा चार्ट ओपन व्हायला कदाचित वेळ लागू शकतोय. तर आपण काय करूया, हा चार्ट थोडासा झूम करून घेऊया. ठीक आहे, तर इथे मी काय केलंय, वरच्या बाजूला इम्पॉर्टंट लेवल काढली आहे, अकरा हजारच्या आसपास ती इम्पॉर्टंट लेवल तुम्हाला दिसतेय. खालच्या बाजूला पण इम्पॉर्टंट लेवल काढली आहे, दहा हजार नऊशे अठ्ठावन्नच्या आसपास दिसतेय. आता इथे काय केलंय आपण, जर समजा वरच्या दिशेनं हे झालंय, इथे सुद्धा तुम्ही बघू शकता अशी एक छोटी सुद्धा आतल्या आत आपल्याला एक लेवल दो म्हणजे रेंज मिळू शकते, ज्याच्यामध्ये निफ्टी मिड कॅप सिलेक्ट हा इंडेक्स आपल्याला शेवटचे तास दीड तास किंवा दोन तास अडकलेला दिसून आला. जर समजा फ्लॅट ओपन झालं आणि फ्लॅट ओपन होऊन वर जात असेल आणि पुन्हा अकरा हजारची लेवल जर वरच्या दिशेनं ब्रेक झाली तर मग काय होऊ शकतं, दहा अकरा हजार पंचवीस, अकरा हजार पन्नास, अकरा हजार पंच्याहत्तर अशी तीन नवीन टार्गेट आपल्याला वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. समजा खालच्या दिशेने येते, दहा नऊशे अठ्ठावन्न ही लेवल ब्रेक झाली तर काय होऊ शकतं, खाली आल्यानंतर दहा नऊशे तेहतीस, दहा नऊशे आठ आणि दहा आठशे त्रेसष्ट असे आपल्याला आठशे त्र्याऐंशी अशा खालच्या तीन लेवल्स आपल्याला बघायला मिळू शकतात. तर इथे लक्षात ठेवायचं, ज्या दिशेनं ब्रेकआउट होईल त्या दिशेने एक मोठी मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकते. आणि जर समजा गॅप अप ओपन होत असेल तर गॅप अप ओपनच्या बाबतीतला नियम लक्षात ठेवा, ओपनिंग नंतर एकदा सेलिंग येऊ शकतं, सेलिंग नंतर ह्या आसपास सपोर्ट घेतला जाऊ शकतो, इथे कुठेतरी सपोर्ट घेऊन जर पुन्हा वर जात असेल तर त्यानंतर मग प्राइस ॲक्शन जी होणार आहे त्याच्यावर पुढच्या सर्व गोष्टी अवलंबून असतील. गॅप डाऊन जर ओपन झालं, खाली जायला लागलं तर सेलिंग थोडंसं कंटिन्यू होऊ शकतं आणि ही खालची टार्गेट्स आपल्याला बघायला मिळू शकतात. तर हे झालं निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्स विषयी. आता आपण पुढे जाऊया आणि उरलेले जे दोन इंडेक्स आहेत या दोन्ही इंडेक्सचं मी तुम्हाला फक्त चार्ट दाखवतोय, तुम्ही काय करू शकता, त्याचा स्क्रीनशॉट घेऊन ठेवू शकता. इथे मी तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा निफ्टीचा चार्ट ओपन केलाय, तुम्ही बघू शकता. थोडं झूम लेवल ऍडजस्ट करूया म्हणजे आपल्याला इथे व्यवस्थित दिसू शकेल. तर मी झूम लेवल ऍडजस्ट करतोय. ओके, तर हा निफ्टीचा चार्ट आहे, तुम्ही पाहिजे तर याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. आपण काय करूया, पुढे जाऊया आणि शेवटचा इंडेक्स जो आहे तो आपल्याला फिन निफ्टी, तर त्याचा चार्ट मी आता ओपन करतोय. फिन निफ्टीचा चार्ट ओपन झाला की आपण आता झूम लेवल ऍडजस्ट करून घेऊया, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की आपण इथे इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल ऑलरेडी काढलेले आहेत. तुम्हाला पाहिजे असेल तर ह्याचाही स्क्रीनशॉट तुम्ही घेऊ शकता. बाकी विश्लेषण जे आहे ते पहिल्या दोन इंडेक्सचं ज्याप्रमाणे केलं त्याचप्रमाणे तुम्हाला इथे करता येऊ शकतं. तर हे झालं आपल्याला चारही इंडेक्सचं सोमवारसाठीचं विश्लेषण. आता आपण पुढे जाऊया आणि स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करूया. तर त्याच्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन जातोय. आणि सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, टाइम फ्रेम जी आहे ही पंधरा मिनिटावरनं डेली टाइम फ्रेम सेट करायची आहे. डेली टाइम फ्रेम सेट केली, झूम लेवल थोडं ॲडजस्ट करतोय आणि मग तुमच्यासाठी मी जे काही स्टॉक काढलेत ते स्टॉक एकत्र करून तुम्हाला दाखवायला सुरुवात करतो. तर सगळ्यात पहिला आपल्याला जो स्टॉक बघायचा आहे त्या स्टॉकचं नाव आहे बजाज. बजाजचा स्टॉक आहे, बजाज फिन्सर्व असा तो स्टॉक आहे. तर त्या स्टॉकमध्ये आपल्याला बजाज फायनान्सचा स्टॉक आहे. बऱ्याच वेळेला काय होतं, इथे नाव अर्धवट दिसतं, त्यामुळे थोडासा गोंधळ होऊ शकतो. बजाज फिन्सर्व नाही तर बजाज फायनान्सचा स्टॉक आहे. तर बजाज फायनान्सच्या स्टॉकमध्ये आपल्याला काय बघायला मिळालंय, एक गॅप डाऊन ओपनिंग बघायला मिळालंय. आणि त्याच्यानंतर ह्या स्टॉकमध्ये तुम्ही जर बघितलं तर मी आता हे दोन्ही कव्हर करणार आहे, पण त्याचं पार्श्वभूमी समजण्यासाठी तुम्ही काय करू शकता, हे दोन स्टॉक एकत्र बघू शकता. हा खूप मोठा स्टॉक आहे, त्यामुळे जनरली आपण कव्हर करत नाही, पण आता इथे तुमच्या लक्षात येईल की इथे एम पॅटर्न तयार झालाय बघा, या पद्धतीनं एम पॅटर्न तयार झालाय आणि ह्या एम पॅटर्नचा आपल्याला ब्रेकआउट सुद्धा मिळालाय. जर अर्थात हा आपल्याला एकदम पाहिजे तसा परफेक्ट नाही आहे, थोडासा दुसरा हाय जो आहे तो वर आहे, हा आपल्याला थोडा खाली असता तर हा परफेक्ट झाला असता, पण एम पॅटर्नमध्ये थोडंसं इम्परफेक्टनेस असला तरी सुद्धा चालू शकतो. जर समजा येणाऱ्या काळामध्ये हा लो ब्रेक झाला तर हा स्टॉक आणखीन खाली जाताना आपल्याला बघायला मिळू शकतो. स्टॉकचं नाव आहे बजाज फायनान्स. त्यानंतर आपण पुढे जाऊया. पुढचा स्टॉक जो आहे तो सेम त्याच पेरेंटेजचा आहे, बजाज फिन्सर्व असं त्या स्टॉकचं नाव आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला जर बघितलं तर तुम्हाला इथे परफेक्ट एम पॅटर्न दिसतोय बघा. तेजी झाली, सेलिंग झालं इथपर्यंत, पुन्हा एक तेजी झाली आणि पुन्हा हा स्टॉक खाली येतोय. इथे परफेक्ट एम पॅटर्न तयार होतोय. जर खाली येऊन हा मधली जी लेवल आहे पंधराशे अडुसष्ट ह्याच्या खाली टिकत असेल तर काय होऊ शकतं, येणाऱ्या काळामध्ये ह्याच्यामध्ये आणखीन सेलिंग बघायला मिळू शकतं. तर हे झाले बजाजचे दोन स्टॉक. आता आपण पुढे जाऊया आणि पुढचा जो स्टॉक आहे त्या स्टॉकचं नाव आहे इंडसइंड बँक. इंडसइंड बँकचा स्टॉक चा चार्ट ओपन झाला की मी तुम्हाला त्याच्याविषयी सुद्धा माहिती सांगतो. इथे जर तुम्ही बघितलं तर इंडसइंड बँकच्या स्टॉकमध्ये आपल्याला काय दिसतंय, अगदी तुम्हाला क्लिअर कट दिसतंय, बेरिश एनगल्फिंग पॅटर्न तयार झालेला आहे. शुक्रवारी जर बघितलं तर तुम्हाला इथे बेरिश एनगल्फिंग पॅटर्न तयार झालेला दिसतोय. मागच्या एका कॅन्डललाच नव्हे तर दोन, तीन, चार, पाच, सहा, जवळजवळ सहा कॅन्डलला एनगल्फ केलेला आहे आणि खूप मोठं सेलिंग आपल्याला बघायला मिळालेलं आहे. तर आता इथे काय होऊ शकतं, इथे सुद्धा जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला एम पॅटर्न दिसू शकतो. ही तेजी झाली, इथपर्यंत खाली आलं, परत इथपर्यंत वर गेलं, परत खाली येतंय. हा जर लो आता आपल्याला तोडला तर खाली जात असताना चौदाशे चव्वेचाळीसच्या खाली गेल्यानंतर चौदाशे बावीस हे पहिलं टार्गेट आहे आणि त्याच्याही खाली गेलं तर आणखीन टार्गेट्स आपल्याला बघायला मिळू शकतात. साधारणपणे ह्या उंचीपासून ह्या उंची इतकं आपल्याला घ्यायचं आहे आणि तितकंच आपण जेव्हा खाली जाऊन बघू तेव्हा तेवढं मोठं टार्गेट आपल्याला एम पॅटर्नचं बघायला मिळू शकतं. स्टॉकचं नाव आहे इंडसइंड बँक लिमिटेड. आपण आता पुढे जाऊया. आपल्याला पुढची जी बँक बघायची आहे जी आहे कोटक बँक. कोटक बँकेमध्ये आर बी आयनं मागच्या दोन तीन दिवसापूर्वी एक निर्बंध लादला आहे, त्यांना नवीन कुठलंही डिजिटल प्रॉडक्ट किंवा क्रेडिट कार्ड द्यायला परवानगी नाकारलेली आहे थोडे दिवसासाठी. किती दिवस ते सांगितलेलं नाही आहे. तर त्याच्यामुळे काय झालं, हा स्टॉक अचानक आपल्याला खूप गॅप डाऊन ओपन झालेला दिसतोय. जनरली काय होतं, ज्या दिवशी गॅप डाऊन ओपन होतो आणि खूप मोठं सेलिंग होतं त्याच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला इनसाइड कॅन्डल बनते. म्हणून मी तो आपण ज्या वेळेला गॅप डाऊन झालं तर त्यावेळेला कव्हर केला नव्हता. आता इनसाइड कॅन्डल बनली आहे. आता सोळाशेच्या आसपास हा जो काही लो बनलाय हा जर येणाऱ्या काळामध्ये सोमवारी ब्रेक झाला तर या स्टॉकमध्ये आणखीन सेलिंग कंटिन्यू होऊ शकतो. दोन शक्यता आहेत, एक ब्रेकआउट होईल किंवा इथनं पुन्हा वर जाऊ शकतो, काही होऊ शकतं. पण ज्या पद्धतीनं त्यांना नवीन डिजिटल प्रॉडक्ट किंवा क्रेडिट कार्ड डिस्ट्रीब्यूट करायला आर बी आयनं बंदी घातली आहे ते बघता हा स्टॉक आणखीन थोडासा खाली जाण्याची शक्यता दिसते. तर त्या पद्धतीनं आपल्याला त्यासाठी हा न्यूज बेस्ड स्टॉक तुम्हाला दाखवला. शेवटचा स्टॉक आपण बघूया. आज बजाजचे दोन घेतल्यामुळे पाच स्टॉक होत आहेत, पण ठीक आहे. आपण काय करतोय आता, जे एस डब्ल्यू स्टील हा स्टॉक मी तुम्हाला दाखवतोय. जे एस डब्ल्यू स्टील मध्ये काय झालं होतं बघा, थोड्याशा लेवल लोड होऊन देत म्हणजे तुम्हाला दिसेल. आज सुट्टीचा दिवस असल्यामुळे बऱ्याच वेळेला मेंटेनन्स चालू असतो साईटचा आणि त्याच्यामुळे काय होतं, Trading व्ह्यू सारखी जी साईट आहे ही सुट्टीच्या दिवशी थोडीशी स्लो चालते. लेवल्स लोड झालेले आहेत. आता तुम्ही बघू शकता हा जो झोन आहे वरचा हा आपल्याला रेझिस्टन्स झोन म्हणून काम करतोय. अनेक वेळा तुम्ही बघितलं, इथनं बघितलं, इथे बघितलं, ह्या एरियामध्ये बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की हा सगळा रेझिस्टन्स झोन आहे. आता काय झालंय, आपण तो ब्रेक करायचा प्रयत्न केला होता आणि पुन्हा खाली आलोय. तुम्ही जर ह्या दोन कॅन्डलकडे अगदी बारकाईनं बघितलं, मी थोडंसं झूम करून दाखवतो, शेवटच्या दोन कॅन्डल जर तुम्ही बारकाईनं बघितल्या तर तुम्हाला काय लक्षात येईल, तुम्हाला असं लक्षात येईल की इथे ट्विझर टॉप पॅटर्न तयार होतोय. म्हणजे दोन्ही कॅन्डलची जर उंची बघितली तर सारखीच आहे, बरोबर. आणि जशी तेजी झाली तशी मंदी झालेली आपल्याला दिसते. येणाऱ्या काळामध्ये हा जर लो ब्रेक झाला आणि खाली जात असेल तर खाली जात असताना आपल्याला आठशे सत्तर हे पहिलं टार्गेट आहे, त्याच्याही खाली गेलं तर आपल्याला आठशे पंचेचाळीस आहे, आठशे चाळीस आहे, अशी टार्गेट्स आपल्याला J S W steel limited ह्या स्टॉकमध्ये बघायला मिळू शकतात. ट्विझर टॉप पॅटर्न तयार होतोय, सेलिंग जर कंटिन्यू झालं तर सांगितलेल्या लेवल हळूहळू येणाऱ्या काळामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतात. तर हे झालं इंडेक्स बरोबरच स्टॉकचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडला की लगेच लाईक करत जा.
खाली एखादी चांगली कमेंट अवश्य करा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.